नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चक्क आता भुवनेश्वरी मागते रस्त्यावरती भीक, तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर भुवनेश्वरीवरती आता अशी वेळ आलेली असते की तिला आता चक्क रस्त्यावरती भीक मागायची वेळ आलेली असते. पण ही वेळ कोणामुळे आली? फक्त आणि फक्त तिच्या ह्या कर्मामुळे. कारण की आत्तापर्यंत भुवनेश्वरीने एक देखील चांगलं काम केलेलं नसतं हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. कारण की भुवनेश्वरीने आत्तापर्यंत अक्षराला किती त्रास दिलेला आहे हे तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल. तर इकडे आता अधिपती आणि अक्षरा ज्यावेळेस घरी येतात त्यावेळेस मात्र अधिपती सगळीकडे भुवनेश्वरीला शोधत असतात. कारण की म्हणत असतात की आईसाहेब कुठे गेल्यात, आईसाहेब कुठे गेल्यात. पण त्याच्या अगोदरच तुम्हाला माहीतच असेल की चारुवल सरांनी भुवनेश्वरीला घराच्या बाहेर हाताला फडफडत घराच्या बाहेर काढलेलं असतं. कारण की ह्या भुवनेश्वरीची ती लायकीच असते. परंतु आता काही जरी झालं तरी अधिपतींना वाटत असतं की ती आपली आई आहे, त्याच्यामुळे ती कुठे गेली तिला शोधण्यासाठी अधिपती इकडे तिकडे फिरत असतात. तर इकडे अक्षरा आता चारुवल सरांना म्हणत असते की तुम्ही तर ते भुवनेश्वरी मॅडमला घराच्या बाहेर काढलं आणि हे जर अधिपतींना कळालं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण की ते पुन्हा तुमचं ऐकून घेतील असं मला तर नाही वाटत. तर इकडे आता चारुवल सरांना अजिबात देखील भीती नसते की अधिपतींना काय वाटेल, परंतु फक्त त्या भुवनेश्वरीने पुन्हा ह्या घरामध्ये यायला नको, कारण की तुमच्या दोघांच्या सुखी संसारामध्ये तरी पुन्हा कोणती नवीन कांड करायला नको. तर इकडे मित्रांनो चक्क आता त्या भुवनेश्वरीला शेवटी तिच्या कर्माची फळं भेटलेलीच असतात. कारण की ती इकडे आता चक्क आता रस्त्यावरती भीक मागायची तिच्यावरती वेळ आलेली असते. तर चंची आणि दुर्गी दोघीजण देखील अधिपतींच्या मनामध्ये काही पण भरून देतात आणि म्हणतात की तुमच्या स्वतःच्या बापानं ताईला घराच्या बाहेर फरफटत ओढून रस्त्यावरती आणलं. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर अधिपतींना जास्तच राग येतो. अधिपती सगळीकडे भुवनेश्वरीला शोधत असतात, पण त्याच्या अगोदर म्हणतात की त्या चारू असला तर मी घरामध्ये ठेवतच नाही, कारण की त्याच्यामुळे माझ्या आई रस्त्यावरती आली ना तर त्याला देखील मी घराच्या बाहेर काढतो. पण मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे की अक्षरा अधिपतींना अजिबात देखील असं करून देणार नाही. तर मित्रांनो पुढे काय घडतं पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि भुवनेश्वरीसोबत जे काही घडलं ते बरोबर आहे का चूक हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आत्तापासून तुम्हाला सगळे अपडेट योग्य टायमिंगला पाहायला भेटतील. सॉरी मित्रांनो, खूप दिवस अपडेट येत नव्हत्या, खूप काही पर्सनल प्रॉब्लेम होता. तर आत्तापासून तुम्ही काळजी करू नका, फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.